श्री स्वामी समर्थ. तुळशी विवाह म्हणजे काय? तुळशी विवाह हा एक धार्मिक आणि पवित्र हिंदू संस्कार आहे, जो कार्तिक महिन्यातील शुक्ल एकादशी ते पौर्णिमा या कालावधीत विशेषतः प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी केला जातो. हा विवाह म्हणजे तुलसीदेवी म्हणजेच वृंदा आणि भगवान श्री विष्णू म्हणजेच शालिग्राम यांचा प्रतिकात्मक विवाह आहे. या विवाहानंतर हिंदू पंचांगानुसार देवउठणी एकादशी नंतर सर्व मंगल कार्ये म्हणजेच लग्न, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी करण्यास परवानगी मिळते. तुळशी विवाहाची कथा म्हणजेच शास्त्रीय पार्श्वभूमी, वृंदा आणि जलंधर कथा. पौराणिक ग्रंथांनुसार वृंदा नावाची अत्यंत पतिव्रता स्त्री होती. तिचा पती असुरराज जलंधर होता. वृंदेच्या पतिव्रतेच्या प्रभावामुळे जलंधराला देवसुद्धा पराभूत करू शकत नव्हते. शेवटी भगवान विष्णूंनी जलंधराचा वध करण्यासाठी वृंदेचा पतिव्रतेचा संकल्प मोडण्यासाठी त्याचे रूप घेऊन तिच्यासमोर प्रकट झाले. वृंदेला सत्य कळल्यावर ती विष्णूंवर रागावली आणि शाप दिला की तुम्ही मला वंचित केलं, त्यामुळे तुम्हीही माझ्यापासून दूर राहाल आणि मला वनस्पती रूपात म्हणजे तुळशी जन्म घ्यावा लागेल. त्यानंतर वृंदा सती झाली आणि ती तुळशी वनस्पती म्हणून पृथ्वीवर प्रकट झाली. भगवान विष्णूंनी तिचा शाप स्वीकारला आणि म्हणाले, तू माझी सर्वात प्रिय होशील. प्रत्येक पूजेत तुझा सहभाग असेल. तुला माझ्याशी म्हणजे शालिग्राम रूपात विवाहाचा सन्मान मिळेल. तेव्हापासून तुळशी विवाह साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. धार्मिक अर्थ आणि शास्त्रीय महत्त्व. तुळशी देवी म्हणजेच पवित्रता, श्रद्धा आणि सत्वाचे प्रतीक. शालिग्राम विष्णू म्हणजे धर्म, सत्य आणि पुरुषार्थाचे प्रतीक. दोघांचा विवाह म्हणजे सृष्टीतील संतुलन आणि शुभ कार्यांचा प्रारंभ. तुळशी विवाहानंतर हिंदू संस्कृतीत असे मानले जाते की देव जागतात म्हणजेच देव झोपेतून उठतात, अर्थात चातुर्मास समाप्त. यामुळे लग्न, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी मंगलकार्य पुन्हा सुरू होतात. स्त्रियांना अखंड सौभाग्य आणि संपत्ती लाभते. घरात सुख, शांती आणि ऐश्वर वाढते. तुळशी विवाहाची तारीख आणि कालावधी. कार्तिक शुक्ल एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी. पौर्णिमापर्यंत तुळशी विवाह करता येतो. काही ठिकाणी हा विवाह एकादशी, द्वादशी किंवा कार्तिक पौर्णिमा या दिवशी साजरा होतो. तुळशी विवाह विधिक्रम. अंगण किंवा घरात तुळशी वृंदावन स्वच्छ करावे. तुळशीला स्नान घालून सजवावे, म्हणजेच लाल साडी, कुंकू, फुले, हार. शालिग्राम किंवा विष्णू मूर्तीला वर म्हणून सजवावे, म्हणजेच पितळी पात्रात पिवळा कपडा, मुकुट. मंडप तयार करून दोघांना समोरासमोर बसवावे. पूजाविधी.
गणेशपूजन करून सुरुवात करावी. कलश स्थापन करावा आणि मंगलदीप लावावा. तुळशी आणि शालिग्राम पूजन. दोघांना कुंकू, हळद, फुले, धूप, दीप, नैवेद्य दाखवावे. विवाह विधी. तुळशी आणि शालिग्राम यांना माळा घालतात. अक्षता म्हणजेच तांदूळ टाकतात. मंगलाष्टके म्हणतात. कळस लावून आरती करतात. मंगलाष्टके उदाहरण: तुळसीकांता श्रीहरी शालिग्राम जनार्दन. विवाहोत्सव हा मंगल, सर्व पापांचा नाश करणारा. प्रसाद. पंचपक्वान्न, खिरी, पुरणपोळी, पंचामृत, नारळ यांचा प्रसाद दाखवतात. विवाहानंतर सर्वांना महाप्रसाद वाटला जातो. फायदे आणि श्रद्धा. घरात तुळशी विवाह केल्याने धन, आरोग्य, शांती आणि सौभाग्य वाढते. स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते. अविवाहित कन्यांना योग्य वर प्राप्त होतो. सर्व प्रकारचे पाप नष्ट होतात. तुळशी पूजेमुळे घरात देवत्वाचे वासस्थान टिकते. शास्त्रीय उल्लेख. पद्मपुराण, वराहपुराण, स्कंदपुराण या सर्व ग्रंथांमध्ये तुळशी विवाहाचे वर्णन आहे. पद्मपुराणात लिहिले आहे, तुळशीविना विष्णुपूजा अपूर्ण आहे. तुळशीपत्र अर्पण केल्याने विष्णू परम प्रसन्न होतात. निष्कर्ष. तुळशी विवाह म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि सात्विकतेचे प्रतीक. हा दिवस आपल्या आयुष्यातील नवीन सुरुवातीचा प्रतीक आहे. तुळशी ही फक्त एक वनस्पती नाही, तर ती घरातील लक्ष्मी आणि शुभतेचा वास आहे. धन्यवाद.